नमस्कार, प्रबंधभूमी maharashtra news वाहिनीमध्ये मी सुनील बेलदार पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. बोल भावा कुणाची हवा या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रबंधभूमी maharashtra news आवाज जनतेचा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम अविरतपणे करत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आत्ता आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आम्ही आज यशवंत नगरी म्हणजेच बागलाण तालुक्यातील सटाणा शहरातल्या मध्यवर्ती बसस्थानकामध्ये आलेलो आहोत. आत्ता जर आपण बघाल तर आपण सटाणा बसस्थानकाच्या प्रांगणात उभे आहोत आणि याच प्रांगणातील विविध गावातील आलेल्या जनतेच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी आपण इथल्या नागरिकांशी, प्रवाशांशी संवाद साधून त्यांच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी प्रबंधभूमी maharashtra news आज या ठिकाणी दाखल झालेली आहे. आत्ता जर आपण माझ्या पाठीमागे बघाल तर I love Yashwant नगरी असं नाव या ठिकाणी दिले गेलेलं आहे आणि याच यशवंत नगरीमधील असलेल्या जनतेचा मनातला खासदार कोण, आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. या ठिकाणी बघाल तर असंख्य प्रवासी या ठिकाणी प्रवास करताना आपल्याला दिसून येत आहेत आणि याच प्रवाशांशी आपण संवाद साधण्याचा प्रबंधभूमीच्या माध्यमातून एक प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी एक काका आहेत जे पेपर वाचतात, त्या काकांशी सर्वप्रथम आपण संवाद साधणार आहोत. काका, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं तुमच्या तालुक्याचा आमदार कोण पाहिजे?
भाजपचाच पाहिजे.
भाजपकडून दिलीप मंगळू बोरसे आहेत, म्हणजे बोरसे साहेब तुम्हाला पाहिजेत.
हो, बोरसे साहेब पाहिजे.
तुमचं गाव कोणतं काका?
ठेंगोडा.
तुमचं नाव काय?
जिबो का पवार.
तुमच्या गावाचा विकास बोरसे साहेबांनी केला आहे का?
हो, काही बरेच कामे केले.
बरेच कामे केलेले.
हो.
अजून बोरसे साहेबांकडून काय अपेक्षा असतील तुमच्यावाल्या?
हां,
बोरसे साहेबांकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
त्यांनी पुढच्या कामात चांगले कामं करावं बस आमची इच्छा आहे.
आणि तुम्ही जनतेला काय सांगाल?
हां,
तुम्ही जनतेला काय सांगाल?
त्यांना सांगू का बाई, त्यांनाच मतदान करा, चांगला चांगला उमेदवार आहे.
दादा, तुमचं नाव काय?
किरण हिरामन गांगुर्डे, देवळा तालुका.
कोणतं गाव? देवळा तालुक्यात. तुमच्या देवळा तालुक्यात देखील दोन भावांमध्ये आणि दोन चांदवडमध्ये उमेदवार उभे आहेत. काय वाटतं तुमच्या तालुक्याचा आमदार तुम्हाला कोण पाहिजे?
आमच्या तालुक्याचा तसं पहिलं तर अगोदर BJPचा आमदार राहुल दादा आहेर होता, आणि आजपर्यंत मागच्या 5 वर्षात आमच्याकडे काही पाहिजे तसे विकास कामे झालेले नाही.
बरोबर.
आता केदारनाथ आहेर म्हणजे त्यांचेच बंधू, पण त्यांना म्हणजे पक्षाचं तिकीट भेटलं नाही.
हां, बरोबर.
आता ते अपक्ष म्हणून आमदार दोघा भावांमध्ये कुठलाही एक असला तरी आम्हाला मान्यच आहे, पण जो विकास करणारा पाहिजे तोच हवा पाहिजे.
तुमचा आमदार कोण पाहिजे थोडक्यात सांगा. दोन्ही भावांमधून जो आमदार असेल तो आम्हाला पाहिजे. या ठिकाणी काका उभे आहेत. काका नमस्कार, काय नाव तुमचं,
नमस्कार. रवींद्र संतोष जाधव.
कोणतं गाव?
मी मालेगाव तालुक्यात रावळगाव सातमाना तिथला आहे.
हां, मग तुमच्या तालुक्याचा आमदार तुम्हाला कोण पाहिजे?
काय भुसे साहेबच आमच्याकडे चालू आहे.
भुसे साहेब पाहिजे.
हो.
नक्कीच दादांच्या मते भुसे साहेब पाहिजे. परंतु आपण बागलाण vidhansabha मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी घेण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी असलेल्या जनतेशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी एक मावशी आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. मावशी नमस्कार.
नाही फोनवर.
नमस्कार म्हटलं.
हो, नमस्कार.
कोणतं गाव?
दैंदुलं.
दहिंदुलं. कुठल्या मतदारसंघात येते? तालुका कोणता?
मी फोनवरती बोलते 2-2 मिनिट.
मावशी फोनवरती बोलतायत थोडंसं ना. आता बाजूला एक काका आहेत, त्यांच्याशी पुन्हा एकदा संवाद साधूयात. काका नमस्कार. काका बोलण्यात उत्सुक नाही. ताई नमस्कार. ताई
बाबा बोलतान बिलताय आमले काय आहे.
काय नाव तुमचं? नाव काय? नाव तर सांगा.
सुरेखा पुंजाराम वाघ.
कोणतं गाव तुमचं?
बोरफाटा.
बोरफाटा, म्हणजे देवळा देवळा तालुक्यातलं.
हो.
नक्कीच ताई देवळा तालुक्यातले आहेत. काका नमस्कार. काय नाव तुमचं? नाव सांगा ना.
माझं काय आवी म्हणता फेरा.
कोणतं गाव?
किकवारी.
केकवारी. कुठला मतदारसंघ? तालुका कोणता? तालुका
सटाणा.
सटाणा. तुमच्या सटाण्याचा आमदार कोण पाहिजे तुम्हाला? आता सध्या भाजपकडून दिलीप मंगळू बोरसे उभे आहेत, काँग्रेसकडून दीपिका चव्हाण उभे आहेत आणि अजून काही उमेदवार उभे आहेत. तुम्हाला दीपिका चव्हाण पाहिजे का दिलीप मंगळू बोरसे पाहिजे?
दिलीप बोरसे. दिलीप बोरसे.
दिलीप बोरसे पाहिजेत. तुमच्या गावाचा विकास झाला का? काय काय मग तुम्हाला बोरसे साहेब का पाहिजेत?
तुम्हाला सांगता येणार आपल्याला एवढं सांगता.
हा, सांगता येणार नाही असं. नक्कीच तरुण वर्ग देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी संवाद. पुन्हा या बाजूला काका बसले, त्या काकांशी संवाद साधूया. काका काय नाव तुमचं?
नानाभाऊ माधू.
कोणतं गाव?
बांबेर.
कुठला तालुका आला?
साक्री.
साक्री तालुक्यातले. नक्कीच आम्ही vidhansabha मतदारसंघातला आढावा घेतोय. काकांशी आपण नक्कीच संवाद साधूया. या ठिकाणी परत काही प्रवासी या ठिकाणी बसलेले, त्या प्रवाशांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात की त्यांच्या मनातला आमदार कोण. या ठिकाणी कुटुंब बसले, त्या कुटुंबातील नागरिकांना विचारूया त्यांच्या मनातला आमदार कोण. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव ताई तुमचं?
वसंती.
कोणतं गाव?
कंदाना.
सटाणा तालुक्यात येतं तुमचं गाव, बरोबर?
हां.
हां. तुमच्या मनातला आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
हे बघा, भाजपकडून दिलीप मंगळू बोरसे उभे आहेत, शरद पवार गटाकडून दीपिका चव्हाण उभे आहेत आणि प्रहार संघटनेकडून जयश्री गरुड उभे आहेत. तुम्हाला कोण पाहिजे तुमचा आमदार?
मला तर नाही माहिती आहे. <laughs>
जाऊ द्या. तुमच्या गावाचा विकास झालाय का?
नाही.
विकास झाला नाही. लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला फायदा झाला?
मला तर काही नाही भेटले.
फॉर्म भरला होता?
नाही.
फॉर्म भरला नाही तर मग तुम्हाला लाभ कसा मिळणार?
नाही. <laughs> काहीच नाही करेल, करेल नाही असे.
सरकारी ज्या योजना असतात ना त्यांचा फॉर्म भरावा लागतो. याच्या आधी कुठल्या सरकारी योजनेचा फॉर्म भरला आणि लाभ भेटला नाही अशी कुठली योजना?
माझ्या फॉर्म भरला नाही.
फॉर्म भरला नाही?
नाही.
नक्कीच ताईंनी जर फॉर्म भरला असता तर कदाचित त्यांना नक्कीच याचा लाभ भेटलेला असता. या ठिकाणी काका आहेत, त्या काकांशी संवाद साधूया आपण की त्यांच्या मनातला आमदार कोण. काका रामराम.
राम राम.
काय नाव तुमचं?
अभिमान काशराम बिरारी.
कोणतं गाव?
कंधाने.
कंदाने म्हणजे बागलाण तालुक्यातलं. तुमच्या तालुक्याचा आमदार तुम्हाला कोण पाहिजे?
आमदार काय आता जो येईल तो येईल, आपल्याकडे काय असतं मतदानवर आहे ना.
नाही, पण मतदाता तुम्ही आहात ना, मतदान तुम्ही करणार.
मतदाता, मी एकटा मतदाता आहे का? बाकीचे मतदाता येतील तरच ना.
नाही, तुमच्या मनातलं सांगा, बाकीचे मतदान करतील, तुमच्या मनातलं सांगा.
जो येईल तो येईल, मी सांगतो ना.
नक्कीच. काका रामराम.
राम राम.
कोणतं गाव तुमचं?
तिळवण.
तिळवण. तुमच्या मनातला आमदार कोण काका?
ते काय आहे ते आमदार कोण सांगता या ते काय आहे ते नाही.
तुम्हाला बी सांगता येणार नाही. नक्कीच. भाजपकडून दिलीप मंगळू बोरसे उभे आहेत, शरद पवार गटाकडून दीपिका चव्हाण उभे आहेत ज्या माजी आमदार आहेत, आणि प्रहार संघटनेकडून जयश्री गरुड उभे आहेत. तुम्हाला कोण पाहिजे तुमचा आमदार?
ते काहीच सांगता येणार नाही आता. ते कोणी.
नाही सांगता. काका रामराम.
नाही, इकडे आपण नाही सांगता येणार.
भाऊ रामराम.
राम राम दादा.
कोणता गाव?
राम बोरीस.
हा, कोणता तालुका?
राम बोरीस. धुळं तालुका.
हा, धुळे तालुक्यातला आहे.
धुळं.
आजी या समोर. बाबा रामराम.
रामराव भाऊ.
कोणतं गाव?
हो, कलवण.
कळवण. अरे देवा. ताई रामराम.
राम राम.
हा, कोणता गाव?
राम राम. वटार.
वटार. तालुका कोणता?
सटाणा.
सटाणा तालुका. तुमना गावना आमदार, तुमना तालुका आमदार तुमले कोण पाहिजे?
का ना ते काय सांगू असं.
हे बघा, भाजपकडून दिलीप मंगळू बोरसे आहेत, बरोबर. शरद पवार गटाकडून माजी आमदार दीपिका चव्हाण उभे आहेत आणि प्रहार संघटना आहे त्यांच्याकडून जयश्री गरुड उभे आहेत. तर तुम्हाला तुमचा आमदार कोण पाहिजे? भाजपचा पाहिजे, शरद पवार गटाचा पाहिजे की प्रहारचा पाहिजे?
प्रहारचा पाहिजे.
प्रहारचा. काय कारण असलं पाहिजे?
हा, मग काहीतरी सवलती सुवलती पाहिजे ना आम्हाला असं.
तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटला का?
भेटलेला आहे ना, म्हणूनच मग लाडकी बहीण.
मग ते लाडकी बहीण योजनेचा जो लाभ दिला तुम्हाला त्या BJP सरकारने दिला, महायुती सरकारने दिला. मग तुम्हाला महायुतीचा आमदार पाहिजे का प्रहारचा आमदार पाहिजे? मग
आता सांगितलं ना तुम्हाला मी. हा.
नक्कीच. आजी राम राम. राम राम.
राम राम. तिळवण.
तिळवणचे.
हां, द्वारकाबाई भिका गुंजा.
काय नाव तुमचं? काय वाटतं सुमना गावना आमदार तुमले कोण, तालुका आमदार कोण पाहिजे?
तालुका ना आमदार काय पाहिजे? आपला आपला भाजपना.
भाजप ना पाहिजे. मग भाजपकडून दिलीप मंगळू बोरसे उभा शेतस.
कोणी करा आहे ना, पण भाजपनंच पाहिजे आमले.
अरे देवा, का आजी, काय कारण?
काय कारण नाही, तो करणारा चांगला शे, कर्तृत्ववान शे, त्यांना पुसून सगळा कार्यक्रम होई राहणार, सगळा गाव सुधार राहणार, खेड्यापाडे सुधार राहणार, रस्ता सुधार राहणार आणि त्यांना मजा आपण सगळा गावले तर उत्कृष्ट गरीब दुबळांना वाली शेतो.
बरोबर बरोबर. मग त्याच्याकडून तुम्ही काय अपेक्षा अजून काही?
अपेक्षा काही नाही, चांगला निवडी यावा, चांगलं भाजपनं कार्यक्रम करावा, एवढीच अपेक्षा शे आमल्या.
तुम्ही आता योजनांना भेटणार का एखादी योजनांना लाभ?
योजना काही नाही, मी उरुवाई उदूरचे, मला अजून काहीच मिळणार नाही.
नाही, मग त्यांना फॉर्म वगैरे भरा तुम्ही.
पण बरं नाही, काही अजून होणंच नाही आमना खेडेगाव असा तिळवाणले काहीच नाही.
बरोबर. मग ज्येष्ठ नागरिकांना फायदा, बसनी सवलत
जास्त नागरिकांना करेल पण अजून काही होणार नाही.
अजून होणार नाही. नक्की, पण फॉर्म भरल्यावर 100% भेटेल.
मिळो तुम्हाला आशीर्वाद राहा, आमना म्हातारा माणसाचं करता चांगले.
नाही नाही आजी, तुम्हाला आशीर्वाद सोबत राहू द्या, तुम्हाला नक्कीच प्रत्येक गोष्टीचा लाभ भेटेल. बाबा राम राम.
राम राम.
काय नाव बाबा तुमचं?
दादाजी गंभीर गरुड.
कोणतं गाव?
सटाणा.
सटाणा. काय वाटतं तुमच्या तालुक्याचा आमदार तुम्हाला कोण पाहिजे?
चव्हाण, संजय चव्हाण.
त्यांच्या मिसेस उभे आहेत दीपिका चव्हाण.
हां
त्यांच्या मिसेस उभे आहेत दीपिका चव्हाण.
हां,
काय वाटतं तुमच्या तालुक्याचा आमदार कोण पाहिजे?
तो भेटतो, कामं करतो ना.
आणि जे विद्यमान आमदार आहेत दिलीप मंगळू बोरसे यांच्या माध्यमातून तुमच्या तालुक्याचा विकास झाला?
हां, तो काय भेटत बी नाही, काम नाही, काही काम
तुम्ही कधी भेटण्याचा प्रयत्न केला?
तिथं नाही भेटत तो.
नाही, तुम्ही कधी भेटण्याचा प्रयत्न केला?
केला ते ऑफिसच भेटत, तो भेटतच नाही, पण
आणि चव्हाण साहेब
भेटत राहतो, भेटतो ना आम्ही.
नक्कीच, म्हणजे सटाणा तुम्हाला भेटतात. बाबा राम राम.
म्हणून लोक तिकडे.
बाबा राम राम. हवा मावा. नक्कीच या ठिकाणी प्रत्येक बाबा उभे आहेत, बाबा बसले त्यांच्याशी संवाद साधा. बाबा राम राम.
राम राम.
काय नाव बाबा तुमचं?
संतोष गमा बांबरे, आनंदपूर.
कोणतं गाव? म्हणजे बागलाण तालुका, बरोबर.
हां,
तुमच्या तालुक्याचा आमदार तुम्हाला कोण पाहिजे?
ते का तो दिलीप बोरसे.
हां हां, त्याच परत पाहिजे तुमले.
हां,
कामं करतास का त्या
मग
तुम्हाला गावना कामं
करतास ना.
करतास? तुमले काही योजनांना लाभ भेटणार का सरकारने ज्या योजना आणत वृद्ध लोकांसाठी, त्यासना काही तुमले लाभ भेटणार का ज्येष्ठ नागरिकांना?
आज आमना राम मंदिरला काही पैसा देतात काही ते काही.
नाही, तुमले वैयक्तिक एखादी योजनांना फायदा भेटणार का?
नाही नाही.
नाही भेटणार. काही फॉर्म भरात?
हां, आम बरेच लाडकी बहीण ना काही आता त्यांना भरेल.
नक्कीच. बाबा तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहेत, तुमचं वय आमच्यापेक्षा जास्त आहे, तुम्हाला तालुक्याचा चांगला अनुभव आहे. दीपिका चव्हाण देखील माजी आमदार होत्या, त्यांनी त्यांच्या कार्यकाळात चांगले कामं केलेत का?
हा, केले.
केले. मग परत तुम्हाला ते दीपिका चव्हाण का नको तुम्हाला आता मग?
हां, मग चाली ना.
त्या पण चालतील.
हां.
नक्कीच. बाबा बसलेत, बाबा बोलण्यासाठी उत्सुक आहेत, बाबांशी संवाद साधूया. नक्की बाबांचं मत काय, त्यांचं मत देखील जाणून घ्या. बाबा राम राम.
दीपक दीपक चव्हाण.
राम राम म्हणतं.
हा ना, राम राम घाला घ्या ना.
काय नाव?
मानसिंग शंकर.
कोणतं गाव?
खरे.
म्हणजे बागलाण तालुका, बरोबर ना?
मग कुठं मग
काय वाटतं तालुका आमदार तुमले कोण पाहिजे?
आम्ही तो दीपिका चव्हाण.
आ
सांगायला ना बाईचे ना
कोण? दीपिका चव्हाण, दिलीप मंगळू बोरसे.
तो आपल्याला नाही सांग नाही सांगितलं ना.
हा, आणि आता एक अजून एक लेडीज उभी आहे जयश्री गरुड, प्रहार संघटनाकडून.
ते काय सांगताय आपलं जे सांगायचे ते सांगायचे का हो.
बरोबर, म्हणजे तुमचं मत
आपलं चढले.
दीपिका चव्हाण असले. नक्कीच बाबा, तुमचं मत तुम्ही मांडा. मावशी बसल्यात, मावशींशी संवाद होतो. मावशी राम राम.
हा, राम राम.
कोणतं गाव,
विंचुरे.
कोणता तालुका कोणता?
बागलान.
बागलाण. तुमच्या तालुका आमदार कोण पाहिजे मावशी?
ते आम्हाला काय सांगता येईल रे दादा.
नाही बा, आमदार म्हणजे कोण? आपला तालुका ना विकास पुरुष.
मला समजी राही ना तुम्ही बोल रहे ना, पण मग
हा, जसा तुमच्या गावना सरपंच आहे ना तशा एक आमदार राहतो तालुका ना. मग तुमले तुमचा तालुका ना आमदार कोण पाहिजे?
आपण ते आता जग ठरवेल ना, माझ्या एकटीवर काय राहील ते.
तुमचं एकट्यावर नाही ठरणार. तुमचं नाव काय मावशी?
कविता कडुराज बच्छाव.
हे बघा, भाजपकडून दिलीप मंगळू बोरसे उभे आहेत, भाजप पक्ष बरोबर, दिलीप बोरसे उभे आहेत. नंतर प्रहार संघटनेकडून राजश्री गरुड उभे आहेत आणि शरद पवार गटाकडून राष्ट्रवादीकडून दीपिका चव्हाण उभे आहेत.
ते अजून आम्हाला ते माहितीच नाही ना कोण कोण उभं आहे, कोणत्या गटात कोण आहे, कोणत्या गटात कोण, त्याच्यामुळे आम्ही सांगूच शकत नाही ना ते नेमकं.
जाऊ द्या, तुम्हाला एखाद्या योजनेचा लाभ भेटला का? लाडकी बहीण असेल,
नाही, माझं वय आधार कार्डवर जास्त लागलेलं आहे ना, 75 वर्ष वय आहे, त्याच्यामुळे मग कशातच बसत नाही.
मग ज्येष्ठ नागरिकांचा फायदा, बसमध्ये सवलत कोण करून देत नाही?
नाही करून नाही देत नाही ते. <laughs> कोणीच करून देत नाही.
फॉर्म भरा होता का?
भरला होता, रिटर्न आला.
अरे देवा, रिटर्न आला. ठीक आहे, पण फॉर्म भरल्यावर तुम्हाला योजनेचा लाभ भेटेल नक्कीच.
कोणता भरू पण सांग.
तर ज्या ज्या योजना असते त्या योजनेचा फॉर्म भरत असतो. मावशी मावशी राम राम.
राम राम भाऊ.
काय नाव मावशी तुमचं?
विमल मोठा भाऊ जाधव.
कोणतं गाव?
विंचोरे.
हा, विंचुरे.
विंचोरे. हा.
का तुम्हाला तालुका आमदार तुमले कोण पाहिजे?
भाऊ अजून काय सांगता येणार नाही.
का मावशी?
आमची बस लागून गेली दादा.
आमची बस लागली, अजून काय सांगता येणार नाही.
जाऊ द्या, तुमच्या गावना कामं व्हायच्यात का?
मग वही राहणार.
रस्ताना कामं, गावात शाळा व्यवस्थित आहे का?
हा. हा, व्यवस्थित.
शाळा व्यवस्थित आहे, रस्ता नाही तर आम्ही ज्या रस्त्याला वापरतोच ना तोच रस्ता खराब शे.
मग आमदार साहेब भेटी सांगा ना रस्ता व्यवस्थित करतो.
पण तो बी येईल आता मंजूर होईस नाही होई आता एवढा 8-15 दिवसात तो बी होई जाईल.
हां, तुमच्या गावाचा विकास होईल. बाबा राम राम.
राम राम भाऊ.
काय नाव बाबा तुमचं?
बावरा फुला माळे कंदाने,
कंदाने म्हणजे बागलाण तालुका.
बागलाण तालुका आहे.
तुमच्या तालुक्याचा आमदार कोण पाहिजे?
आमचा तालुक्याचे आमदार जे येतील ना ते पाहिजे. पण मला मी 5 प्रकरण केले बेकोलीचं.
हां,
अजून एकही म्हणजे 13-14 पासून 5 प्रकरण आलेले आहेत बरं का, तर एक बी प्रकरण पास झालेलं नाही आहे.
बरोबर. बरोबर. आणि तुम्ही प्रकरण कधी केलंय?
कधी आता एक शेवटचा प्रकरण 2 महिने झाले.
मग आता काय काका, आचारसंहिता लागू आहे.
हे लागू हे कबूल आहे, पण पहिले आचारसंहिता लागू नव्हती, तरी इतकं वर्ष लोटून गेली, माझी वय निघून गेली, तरी अजून नाही.
बरोबर. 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 हां, मग याला जबाबदार कोण?
आणि
गावचा सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक कोण जबाबदार?
आता जबाबदार आम्ही अडाणी माणसं, आम्हाला काय सांगता येईल बरं?
तुम्ही गावाच्या सरपंचाला विचारलं पाहिजे ना.
विचारतात आम्ही, ते म्हणजे आमच्या आपले कामं पूर्ण झालेले नाही.
मग
आणि जे काम पूर्ण झालं, माझ्या मागून किती खोले आल्या कंदानं.
कोणतं गाव तुमचं काका? कंदाना. तुमच्या गावचा सरपंच कोण?
आमचं नाव त्याला बंटू म्हणतात, बंटू नाव नाही सांगता येणार.
नाही, नाव सांगा ना. उपसरपंच?
उपसरपंच तोच आहे, सरपंच तोच आहे.
नाही, तसं नसतं काका, सरपंच उपसरपंच वेगळा असतो.
नाही ना, सरपंचाने राजीनामा दिला आहे ना.
ग्रामसेवक कोण? हां
आमची कोकणी समाजाची बाई होती, तिने राजीनामा दिला.
हां, नक्कीच. बा, आम्ही आमच्या माध्यमातून तुमच्या समस्या नक्कीच तुमच्या कंदाने गावच्या सरपंचापर्यंत पोहोचू, तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. नक्कीच जर कंदाने गावचे सरपंच ही बातमी बघत असतील तर कृपया त्यांनी बाबांची जी समस्या आहे, ज्यांनी 5 प्रकरणं केली आहेत त्या प्रकरणांसंदर्भातील त्यांना नक्कीच पाठपुरावा करावा. आता विधानसभेसंदर्भात आपण या ठिकाणी आढावा घेतोय. काका रामराम.
बोला. नमस्कार.
काय नाव तुमचं?
दीपक.
पूर्ण नाव सांगा ना.
दीपक गुरुजी.
कोणतं गाव?
मालेगाव.
मालेगावचे आहेत. नक्कीच आपण बागलाण vidhansabha मतदारसंघातला आपण आढावा घेतोय, त्यामुळे आपण या ठिकाणी आलेलो होतो. नक्कीच या ठिकाणी एक ताई बसल्या त्या ताईंशी संवाद साधूया. ताई नमस्कार.
मी नाही बोलू शकत, लाज वाटते.
सॉरी,
हा, इथे नाही राहत.
कोणतं गाव तुमचं?
निरपूर.
हां, म्हणजे बागलाण तालुक्यात आहे तुमचं माहेर घर.
निरपूर पण आम्हाला माहित नाही, आम्ही आजपर्यंत मत केलेलं नाहीये.
सॉरी,
मत नाही केलेलं आहे म्हटलं कधी.
नाही मतदान केलेलं नाही, पण तुमचं इथं मतदान आहे का या गावात निरपूरला?
नाही आमचं.
का होत ताई?
<laughs> हा.
नाही, पण तुम्ही तरुण वर्ग आहे, ठीक आहे, लोकशाहीचा मध्ये मतदान करण्याचा अधिकार सगळ्यांना आपण करावा असं आमचं मत आहे. नक्कीच नक्कीच या ठिकाणी नक्कीच आता परत आपण नक्कीच या ठिकाणी काही मावश्या बसल्यात, त्या मावशींशी संवाद साधूया. मावशी रामराम.
आम्ही धुळा जिल्ह्याचे आहेत.
धुळे जिल्ह्यातले आहेत. मावशी रामराम.
काय सांगा ते लोणेर.
कोणतं गाव मावशी तुमचं? लोणेर, म्हणजे देवळा मतदारसंघ.
मला नाही सांगता येणार.
मावशी लोणेरचे आहेत, त्यांना सांगता येणार नाही. या ठिकाणी एक काका उभे आहेत, त्यांच्याशी काका रामराम.
राम राम. बोला.
कोणतं गाव?
सटाणाच.
सटाणा.
हो हो.
काय नाव तुमचं?
कामिल शेख.
काय करतात?
वर्कशॉप आहे.
वर्कशॉप आहे, म्हणजे व्यापारी वर्ग. सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे. काय वाटतं, तुमच्या तालुक्याचा विकास झालाय का?
आता विकास आमच्या इथे तर काही झालेलं दिसत नाही आहे. आता आजूबाजूला काही झालं असेल तर ते नाही माहिती.
बरोबर.
हां.
सटाणाचा बस स्टँडचा आता विकास होताना दिसतोय.
हो.
काय वाटतं, तुमच्या तालुक्याचा आमदार तुम्हाला कोण पाहिजे?
आता जे काम करणार आहे ते पाहिजे आता. हां, आमदार जो आहे त्यांनी कामं करायला पाहिजे.
हां हां, नक्कीच. म्हणजे आमदार जे असल्याने कामं केली पाहिजेत. नक्कीच. बहुतांश या ठिकाणी बसस्थानकावरती बाहेरगावची पब्लिक या ठिकाणी दिसते. एक तरुण उभा आहे या ठिकाणी, यांना विचार. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव दादा तुमचं?
संदीप खैरनार.
कोणता गाव?
साक्री.
साक्रीचे. हां, बागलाण मतदारसंघातले असते त्यांच्याशी आपण संवाद साधला असता, पण ते साक्री गावाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याशी संवाद साधता येत नाही आपल्याला. या ठिकाणी चांदवड मनमाड प्लॅटफॉर्मवरती बाहेरची पब्लिक दिसते. आपण थोडं आता बस स्थानकाच्या बाहेर जाऊन नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी काका बसले, ते काकांशी संवाद साधूया. बाबा राम राम.
राम राम.
कोणतं गाव?
दाभाडी.
दाभाडीची आहेत, मालेगाव मतदारसंघ. बाबा राम राम.
राम राम.
कोणतं गाव?
सटाणा.
सटाणा.
हां.
काय नाव बाबा तुमचं नाव?
काय करायचं तुले?
आता vidhansabha मतदान चालू आहे, vidhansabha निवडणूक चालू आहे. तुमचा तालुका आमदार तुमले कोण पाहिजे?
आमना आमदार तिकडे मालेगाव तालुका.
मालेगाव तालुका. मग तुमचं गाव कोणतं गाव?
तुला काय करायचं? जाऊ दे ना, फुकाव दे.
बाबा बोलण्याच्या मूडमध्ये नाही दिसत आहे, बाबा टेन्शन दिसत आहे. काका राम राम.
राम राम राम.
कोणतं गाव बाबा तुमचं?
सटाणा.
काय नाव तुमचं?
सलीमभाई.
सलीमभाई. सलीमभाई, मला सांगा, तुमच्या तालुक्याचा आमदार तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला दिलीप मंगळू बोरसे पाहिजे.
दिलीप मंगळू बोरसे पाहिजे. भाजप विशेषतः मुस्लिम विरोधी कार्यकर्ता असं म्हटलं जायचं आधी, परंतु आता ते तसं राहिलेलं नाही. समानता देशामध्ये पाहायला मिळते. तुम्ही मुस्लिम बांधव आहात, तसं तर मुस्लिम बांधवांचं बहुमत हे असं म्हटलं जातं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती की ते महाविकास आघाडीला जातं, परंतु तुम्ही BJPला म्हटले की दिलीप मंगळू बोरसे पाहिजे, का कारण असलं पाहिजे?
कारण म्हणजे त्यांचे कामं भरपूर आहे, भरपूर आहे.
बरोबर
BJP सरकारने काय काय योजना काढलेली आहे, काय काय योजना दिलेली आहे, हे गव्हर्नमेंटला बी माहिती आहे आणि जनतेलाही माहिती आहे. बरं, हे भाऊ आपला बहिणीचा योजना काढली, लाडकी बहीण योजना, बाकी गोष्ट पूर्ण आहे, पूर्ण झालेली आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे त्यांची म्हणजे सरकार तीच पाहिजे आपल्याला, BJPची सरकार पाहिजे.
नक्कीच
हां, वरती ती आहे, खाली बी तीच पाहिजे आपल्याला.
नक्कीच. काका, खरं तुमचं कौतुक केलं गेलं पाहिजे. तुम्ही जात धर्म बाजूला ठेवून विकासाला मतदान करतायत.
आज जो विकास करेल त्याचाच भाऊ आहे त्याचा.
बरोबर.
कोणाच्या टाळी वाजवून आणि कोणाचे हे करून काही फायदा नाही, कोणी नाही. वरती वरती ते बसतील आणि खाली हे राहतील तर काही जमणार नाही, याचा स्वतंत्रदार काही जमणार नाही.
बरोबर बरोबर.
हो.
तुम्हाला दिलीप बोरसे यांच्याकडनं काय अपेक्षा असतील पुढच्या?
आहे ते कार्यकर्ता म्हणजे नेत्या फार चांगला आहे आमच्यासाठी.
बरोबर.
फार.
नाही, पुढच्या 5 वर्षासाठी तुमच्या काय अपेक्षा असणार?
ते अपक्ष त्यांच्याकडून जे बी मागणी केली ते करून देतात ते.
ते निवडून येतील का तुम्हाला वाटतं का?
100 नाही 100%.
100% निवडून येतील.
हो, 100 आणि 100%.
नक्कीच. इतका चांगलं या काकांनी सांगितलं की त्यांनी जात धर्म न पाहता कुठली बाकीच्या गोष्टी लक्ष न देता विकासाला त्यांनी मतदान केलेलं आहे. या ठिकाणी अजून एक काका बसले, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. त्या आहेत कुठला? काका, तुमचं गाव कोणतं?
मी मालेगावचा आहे.
मालेगाव तालुक्यातलं. नक्कीच. आजी बसले, आजींशी संवाद साधूया. आजी नमस्कार.
नमस्कार म्हणा.
बाबाला नमस्कार. बाबाला
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
बडाणे.
बागलाण तालुका का?
हां, बागलाण तालुका.
काय वाटतं तुमच्या तालुक्याचा आमदार तुम्हाला कोण पाहिजे?
आमदार आम्हाला फक्त दिलीप मंगळूस पाहिजे.
दीपिका चव्हाण का नको?
ते आम्हाला नाही चालत. कमळाचं फुलं पहिल्यापासून चालू आहे.
त्यांनी पण चांगले कामं केलेत ना.
त्यांनी पण चांगलं केलं, पण पंजा आणि कमळाच्या फुलमध्ये फरक आहे.
हां, पण ते पण माजी आमदार होत्या, त्यांना बी चांगला दांडगा अनुभव आहे.
बरोबर आहे, चालेल बरं का.
2 मिनिट मागं थांबा, 2 मिनिटं मागं थांबा, कॅमेरा सुरू होतोय तुम्ही.
काय काय बोलता तुम्ही?
म्हणजे दीपिका ताई का नको असं विचारतोय मी तुम्हाला.
आम्ही दीपिका ताई पंजा आहे ती, त्याच्यामुळे आम्हाला फक्त कमळाचं फुल पाहिजे मला फक्त.
हां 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 हां, बरोबर.
बस.
मग दिलीप मंगळू बोरसे यांनी कामं केलेत का?
हो, भरपूर कामं केले आहेत आमच्या भागात.
तुमचं गाव कोणतं म्हटलं?
भडाणे, सोमपूर भडाणे.
शिरपी बडाणे. तुमच्या गावाचा विकास झालाय का?
हो, आमच्या गावात राम मंदिर बांधलं, परत कार्यालय बांधलं, परत पूल केला आहे. दोन दोन.
आता तुम्ही शेतकरी कुटुंबातले दिसताय, मग प्रहारकडून देखील एक महिला उभी आहे, मग तुम्ही दीपिका चव्हाणला मतदान कराल, प्रहार संघाला करा की BJPला कराल?
हो, शेतकरी कुटुंबात. बरं, आता पाहू नंतर.
नक्की, पण तुमचं मत विकासाला आहे.
फक्त चालेल चालेल.
नक्कीच त्यांचं मत विकासाला आहे. अशा पद्धतीने आपण बागलाण तालुक्यातील विविध संघटनांचा, विविध समाज घटकांचा आपण अभ्यास घेतला. या ठिकाणी असलेल्या या ठिकाणी जर आपण बघितलं, बहुतांश या ठिकाणी पंचक्रोशीतील तालुक्यातील विविध गावातील लोक आपल्याला या ठिकाणी दिसून आले. प्रामुख्याने एक मुस्लिम बांधव भेटला, त्याने कुठल्याच जात धर्म न बघता विकासाला मत म्हणून त्यांनी भाजपला मत करणं, वोटिंग करणं असं सांगितलं. आणि या काकांच्या मते देखील त्यांना दीपिका चव्हाणबद्दल यांच्याबद्दल बोलले गेलं, परंतु त्यांनी देखील भाजपलाच मतदान करणं असं सांगितलं. या ठिकाणी आम्ही ज्या लोकांशी संवाद साधला त्यामध्ये प्रामुख्याने भाजपलाच मतदान करणं असं इथल्या नागरिकांनी सांगितलं. नक्कीच या ठिकाणी माजी आमदार दीपिका चव्हाण यांनी देखील चांगले कामं केले असतील, परंतु आताची सध्याची परिस्थिती बघितली तर या बागलाण तालुक्यातील पंचक्रोशीतील नागरिकांचा जो कल दिसतोय तो भाजपकडे दिसतोय. आणि यानंतर देखील आपण विविध गावांना भेटीगाठी देऊन त्या गावातील जनतेच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेणार आहोत. प्रबंधभूमीसाठी दीपक पवारसह मी सुनील बेलदार.
Baglan, Nashik.